कोवाडला पुन्हा एकदा पुराचा धोका, ग्रामपंचायतीच्या वतीने नोटीसद्वारे दिल्या स्थलांतरित होण्याच्या सूचना. गेल्या 4 दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानंतर चंदगड तालुक्यामध्ये आता पावसाचा जोर आणखीन वाढला आहे. तर कालपासून कोवाड परिसरामध्ये प्रचंड पाऊस पडत आहे, त्यामुळे ताम्रपर्णी नदीला पुराचा धोका निर्माण झाला आहे आणि हा संभाव्य धोका लक्षात घेऊन सर्व नागरिक व व्यापाऱ्यांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित होण्याच्या सूचना प्रशासनाने दिल्या आहेत. याबाबत ग्रामस्थांना कोवाड ग्रामपंचायतीने नोटीसद्वारे समज दिली असून यापूर्वीही 2019, 20 व 21 मध्ये ताम्रपर्णी नदीला आलेल्या महापुरामुळे मोठे नुकसान झाले होते. त्या पार्श्वभूमीवर प्रशासन सतर्क झाले असून प्रांताधिकारी व गट विकास अधिकारी यांनी दिलेल्या सूचनेनुसार सर्व नागरिकांनी दक्षता घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी शरद मगदूम, मंडळ अधिकारी कोवाड. दरवर्षीप्रमाणे अतिवृष्टीची सूचना यावेळी देण्यात आलेली आहे माननीय जिल्हाधिकारी सो यांच्या कार्यालयाकडून. त्या अन्वये मौजे कोवाडमधील बाजारपेठेतील अंदाजे 350 दुकाने आणि 150 घरांच्या संदर्भात सर्व लोकांना अतिवृष्टीची पूर्वसूचना म्हणून नोटिसा यापूर्वीच एक बजावण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जनावरांच्या स्थलांतरणासाठी आणि पूरबाधित स्थलांतरणासाठी श्रीराम विद्यालयमधील आणि आश्रमशाळा कोवाड, त्याचप्रमाणे न्यू इंग्लिश स्कूल कोवाडमधील सर्व खोल्या आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे तेथे पाण्याची सोय, लाईटची सोय, तसेच बाधित झालेल्या जनावरांची चाऱ्याची सोय वगैरे सर्व करण्याची तयारी आता पूर्ण झालेली आहे. तसेच अंदाजे 311 दुकानदारांना यापूर्वीच नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे सर्व दुकानदारांना वैयक्तिक सर्व दुकानदारांची भेट घेऊन त्यांना अतिवृष्टीमुळे कमीत कमी नुकसान होण्यासंदर्भात किंवा अतिवृष्टीपूर्वीच आपले सर्व साहित्य सुरक्षित ठिकाणी ठेवण्यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे त्यांच्याकडून ते त्याप्रमाणे तयारी सुरू झालेली आहे. अजूनही कोवाड येथे पूर परिस्थिती उद्भवलेली नाही, तरी पण पूर्वपरिस्थितीची तयारी म्हणून या अन्वये या सर्व तयाऱ्या करण्यात आलेल्या आहेत. तसेच कोवाड मंडळासाठी रेस्क्यू टीमकडून बोट मिळालेली आहे जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाकडून. ती बोट तयार करून म्हणजे त्याचं ट्रायल बघण्याचं काम 2 दिवसात करण्यात येत आहे. तसेच बाकीच्या आरोग्य विभागालाही त्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच ग्रामपंचायत स्तरावरूनही औषध फवारणी किंवा बाकीच्या सर्व गोष्टींची तयारी करण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे पूर्ण तयारी झालेली आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. तसेच चंदगड, गडहिंग्लज, आजरा, बेळगावसह सीमा भागातील ताज्या घडामोडी व सविस्तर बातम्यांसाठी युवा संवाद न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.